चला तर मंडळी, आज आपण बनवूया पराठे. खूप प्रकारचे पराठे बनवले जातात, पण हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर आपण मुळीचे पराठे खाल्ले तर शरीरासाठी उत्तम याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. पण बऱ्याचशा लोकांना काय होते की मुळीचे पराठे म्हटलं की भीती वाटते की ॲसिडिटी होण्याचा प्रॉब्लेम, गॅस होण्याचा, पोट फुगण्याचे चान्सेस आहेत तर जास्त राहतात. पण जर माझ्या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर खरंच तुम्हाला ही रेसिपी ॲसिडिटीचा काय कायचाच त्रास होणार नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने हलके फुलके पराठे आपण कशा पद्धतीने बनवायचे या रेसिपीमध्ये पाहणार आहे. तर चला मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. आवडली रेसिपी तर नक्की शेअर करा. तर मी तर मुळी घेतलेली आहे, कोणतीही मुळी घ्यायची, मोठी लहान, जशी तुम्हाला इथे कट करता आली पाहिजेत अशा पद्धतीच्या मुळ्या घ्यायच्या. मी जास्त मोठी नाही जास्त लहानही नाही घेणार. आणि हा पहिल्यांदा आपण कट करायचा जो सेंडा राहतो तो, आणि इथे जे मागचा भाग राहतो तो सुद्धा कट करून घ्यायचा. आणि सर्वात मेन म्हणजे याच्यावरची जे साल राहते मुळीची ते काढून घ्यायची. हे साल जशी हार्ड राहते त्याच्यामुळे हे आपण काढून घेतल्यामुळे काय होणार आहे, आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने पराठे बनवले जातात. तर फटाफट निघतात, काहीच इथं वेळ लागणार नाही. पाच मिनिटांमध्ये सगळे इथं साली काढून घ्यायच्या. तर तुम्हाला दाखवते मी. तर मी इथे तिन्ही मुळीचे साल काढून घेतलेले आहे आणि दुसरी जी मुळी होती लहान, मी ते छोटा मोठा भाग घेतलेला आहे. तर कसणीने मोठे मोठे लच्छे पाडून घ्यायचे, जसे आपण आलूचे लच्छे पाडतो फक्त तशाच पद्धतीने लच्छे पाडायचे. तर तुम्ही मोठी इथं चाळणी घ्यायची, त्याने कसून घ्यायची. कसण्यामुळं मोठे मोठे लच्छे येतात, मी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. हे बघा, छान मस्त असे लांबसर इथं लच्छे पाडून घेतलेले आहे आणि पांढरा शुभ्र इथं मुळीचा कस आपण तयार केलेला आहे. जर दाबून पाहिलं तर मुळीमध्ये खूप पाणी राहते. तर आता हे पाणी काढायचं नाही आपल्याला, त्याच्यामध्ये काय करायचे, हे मुळीचे पत्ते घालणं विसरू नका, कंपल्सरी आहे, बिलकुल स्किप करू नका याला. आपण जेव्हा पराठे बनवतो त्यामुळे कसं याच्या याच्या पा पानामध्ये खूप सारे विटॅमिन्स राहतात, तर हे पाने आवर्जून घाला. तर मी स्वच्छ धुवून घेतलेले होते, बारीक बारीक काप करून घ्यायचे आणि मुळीमध्ये आपण ॲड करून घ्यायचे. मुळीचे पानं खूप छान लागतात, हे कंपल्सरी आहे, विसरू नका. तर हे बघा, छान मी कट केलेले आहे आणि मीठ घालायचं इथे एक चमचाभर आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आता. तर हे मुळीमध्ये पूर्ण मीठ लागलं पाहिजेत आणि पूर्ण पाणी इथे निघून जाणार, जे कच्चं तुरट पाणी निघते तो पाणी काढून घ्यायचं. त्याच्यामुळं आपल्याला वेस्ट जे राहते पाणी याच्यामधलं निघण्यासाठी हे मीठ आणि हे पाणी मदत करणार. तर झाकून ठेवायचे. तर मी झाकून इथे दहा ते पंधरा मिनटं ठेवलेला आहे, चांगला सोक झालेला आहे, पाहू शकता चांगला मुरले गेलेला आहे. तर हे बघा, छान पाणी आता डबल याच्यामधलं सुटलं गेलेलं आहे आणि हे जे आपले लच्छे आहे मुळीचे खूप छान निघणार आहे आणि जेवढं याच्यामधलं एक्स्ट्राचं काच राहते ते निघून जाणार. तर मी पूर्ण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे असं पिळून पिळून. तर बघू शकता तुम्ही, काहीच वेळ लागणार नाही, पटकन होतात. तर त्याच बाउलमध्ये मी इथं पुन्हा हे लच्छे टाकणार आहे मुळीचे आणि आता काही मसाले घालायचे. आता सर्वात मेन म्हणजे इथे स्टेप आहे, मी तुम्हाला दाखवते कोणते मसाले टाकायचे.
तर हे बघू शकता मस्त असे सिल्की झालेले आहे. आता इथं घेतलेलं आहे मी अजवाईन एक चम्मचभर आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. कढीपत्ता घ्यायचं, लाल तिखट घ्यायचं, हळद घ्यायची, आमचूर पावडर घ्यायचा, काळा मसाला घ्यायचा, तीळ घ्यायची आणि अजवाईन घेणं विसरू नका तुम्ही, कारण की अजवाईन जी आहे सर्वात हलकं काम करते. आणि हे काळं मीठ घालायचं आवर्जून. जसं आपण खाण्याचं नेहमीचं मीठ घालते पण त्याच्यामध्ये हे जर काळं मीठ घातलं की खूप छान असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. आता काय करायचं, हे मी कोथिंबीर बारीक कापून घेतलेलं आहे ते सुद्धा ॲड करायचं. अजवाईन आणि काळं मीठ हे जे आपल्याला पचायसाठी एकदम उत्तम आहे, हे विसरूच नका. एक एक टीस्पून घातलं तरी चालेल. आता सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे. पाणी बिलकुल टाकू नका तुम्ही, कारण की पाणी याच्यामध्येच राहते भाज्या आणि इथे मुळीचा जो कस आहे. आता मी इथे गव्हाचं पीठ टाकत आहे. तुम्ही इथे जर मैदा घातला तरी चालेल, अर्धा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ, हे सगळं चोळून घ्यायचं. आता मसाल्यातलं पाणी आणि इथे मुळीचं पाणी, त्याच्यामुळे मस्त आपल्याला टाईट इथं डो लावून घ्यायचा. तर पाहू शकता तुम्ही चांगला इथं डो फिट झालेला आहे, बिलकुल पाणी टाकायचं नाही. तर आता लास्टमध्ये आपल्याला ऑइल घालायचं, चांगलं फिरून घ्यायचं म्हणजे हाताला चिपकणार नाही. आता तुमच्याजवळ वेळ असेल तर दहा मिनटं असंच मुरू द्या, नंतर इथं पराठे टाकायला सुरुवात करा. तर माझ्याजवळ वेळ नाही, सकाळचा वेळ राहते, त्याच्यामुळं पराठे आपल्याला लवकर टाकायचे, म्हणजे मुलंही टिफिनमध्ये घेऊन जातात. तर आता इथं छोटे छोटे जसे पोळी आपण गोळा घेतो तेवढाच आपल्याला इथं गोळा घ्यायचा, त्याच्यापेक्षा लहान किंवा मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हा बघा, मी इथे पाच ते सहा इथं गोळे तयार करून घेतलेले आहे. आता इथं पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी इथं पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर मी पीठ लावून इथे हाताने स्टॅप करायचं, म्हणजे इथे आपण जास्त मुरू दिलं नाही, त्याच्यामुळे इथे आपल्याला हाताने स्टॅप करायचं, हलक्या हलक्या हाताने इथे पराठा असा आपल्याला फिरून घ्यायचा. आता याच्यावर काय करायचं, तुम्हाला जर तूप घालायचं असेल तर तूप घाला किंवा बटर घालायचं असेल तर बटर घाला. मी तेलाचाच यूज करणार आहे, त्याच्यामुळे मी इथं तेलच लावत आहे. तर इथं मी घेतलेली आहे चौकून करून शाण्यात ऑइल लावून शाण्या पाहू शकता तुम्ही. तर दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे मसालेही फिट होणार आणि इथं लेयरसुद्धा निघणार. तर अशाच हलक्या हाताने जसे आपण नेहमी पराठे टाकतो बस तशाच पद्धतीने करायचे, जास्त पातळी नाही जास्त मोठे नाही. हे मी टिफिनमध्ये बनवत आहे, त्याच्यामुळे छोटे छोटे इथं मी पराठे बनवत आहे. तर तुम्ही इथं मोठी साईज करू शकता. तर तसे नेहमी आपण पराठे टाकतो त्याच आकाराची मी इथं पराठे टाकत आहे, फक्त थोडासा हलकासा लहान केलेला आहे. एका साईडला इथं तवासुद्धा गरम आहे, तसाच मी इथं टाकलेली आहे इथे पराठा. आणि इथं पाहू शकता थोडंसं इथे ऑइलचा हात लावायचा, म्हणजे कुरकुरीत वरची लेयर आपली जशी खस्ता बनते तशाच पद्धतीची. तर बघू शकता.
छान बनतात मुळीचे पराठे. जसे आलूचे, पत्तागोबी किंवा आपण इथे पालकाचे पराठे बनवतो, बस त्याच्यापेक्षाही खायला हेल्दी बनतात हे. फक्त बऱ्याचशा लोकांना काय होते की आप भीती वाटते की आपल्या पोटामध्ये ॲसिडिटी होण्याचा प्रॉब्लेम होणार का, खायला चांगले लागतात की नाही लागतात, पण खूप छान लागतात हे पराठे खाण्यासाठी आणि कुरकुरीत बनतात, टेस्टी बनतात. एक वेळा नक्की बनवून बघा. तर चला मंडळी, तर सर्व पराठे मी इथं बनवून घेतलेले आहे. बघू शकता काहीच तुटलेले नाही, काहीच इथं खराब झालेले नाही, एकदम खस्ता आणि एकदम टेस्टी इथं आपले पराठे तयार झालेले आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. तर आता मी काय करणार आहे, इथं मला सकाळी तर भूक लवकर लागते, त्याच्यामुळं मी काय करत असते, सकाळी सकाळी सगळी तयारी पहिल्यांदाच करून ठेवते. फक्त फटाफट इथं बनवायची, आपल्याला गडबड राहते, सकाळी मुलं जातात शाळेमध्ये आणि आपल्यालासुद्धा इथे पटकन कामं असे उरकले पाहिजेत अशा पद्धतीने. तर मी इथं तूप लावून घेतलेलं आहे, मस्त थंडगार दही घ्यायचं, सोबतच एन्जॉय करायचं. आता चटण्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं बरं का घेऊ शकता. तर मी मस्त थंडगार दही आणि सोबतच ही तुपाचा पराठा इथे आपण एन्जॉय करायचा. तर चला खाऊन बघा. हम्म, खायला तर मला खूप आवडतात हे मुळीचे पराठे. तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा पद्धतीने बनवा, बिलकुल तुमचा त्रास कमी होणार आणि तुम्हाला सुद्धा हे मुळीचे पराठे नक्की आवडणार. अशाच पद्धतीने बनवून बघा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी चांगल्या वाटत असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि मंडळी जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.